ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. भविष्यात प्रत्येक पेट्रोल पंपावर no P U C no fuel या उपक्रमाची अंमलबजावणी सक्तीनं करण्यात यावी असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेले आहेत. भविष्यातील पिढीला प्रदूषणमुक्त पर्यावरण देण्यासाठी सध्याच्या पिढीनं स्वतःवर पर्यावरणपूरक काही निर्बंध घालून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच उद्देशानं प्रत्येक वाहनाला दिले जाणारे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र म्हणजेच पीयूसी हे वैध असणं गरजेचं आहे. अवैध प्रमाणपत्र निर्मितीची साखळी पूर्णतः बंद झाली पाहिजे असं मत सुद्धा त्यांनी मांडलंय. यासाठी भविष्यात प्रत्येक पेट्रोल पंपावर no P U C no fuel या उपक्रमाची अंमलबजावणी सक्तीनं करण्यात यावी असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलेले आहेत. या अनुषंगानं परिवहन आयुक्त कार्यालयामध्ये आयोजित बैठकीत परिवहन मंत्री बोलत होते. या बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार हे सुद्धा उपस्थित असल्याची माहिती मिळते. सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सागर, सरनाईकांनी नेमके काय आदेश जारी केलेले आहेत आणि हे धोरण नेमकं काय आहे?
पर्यावरण संतुलन राहावं या दृष्टिकोनातून पीयूसी सर्व चारचाकी वाहनांना, दुचाकी वाहनांना असणं गरजेचं असतं. पण अनेक ठिकाणी पीयूसीचा वापर होताना दिसत नाही. या अनेक गाड्यांची पीयूसीच्या डेट्स वाढ झालेल्या असतात, पण तरी रिन्युएट केलं जात नाही. यामुळे आज परिवहन मंत्र्यांनी एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये स्पष्ट आदेश दिलेले आहेत की पीयूसी ज्या गाड्यांना नसेल त्यांना पेट्रोल दिलं जाणार नाही. कारण की पीयूसी हा विषय फक्त नियमांचा नाही या तर पर्यावरणासाठी फार आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातनं तो त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. यामुळे भविष्यामध्ये ज्या ज्या गाड्यांना पीयूसी पासिंग असतील, पीयूसीचं त्यांच्याकडे प्रमाणपत्र असेल, अशांनाच फ्युएल दिलं जाईल असा आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काढलेले आहेत.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.